हॅलो, काय लक्षात येईना काय अडचण होती. हॅलो, का होऊ लागलं ते समजेना. तर पहा आता काहीतरी प्रॉब्लेम होतोय. आपण आता हा जो तास आहे आत्ताचा तो आपण आत्ता घेऊयात. उद्याचा वाटल्यास दिवस, उद्या आणि परवा दिवस सुट्टी घेऊ, जेणेकरून की काय नक्की प्रॉब्लेम आहे तो मलाही सॉल्व्ह होईल आणि मग आपण कंटिन्यू आपला तास ठेवूयात यापुढे. ठीक आहे. तर पहा आता राजेशला 2 मुले आहेत. हे मुले कशी आली तुमच्याही लक्षात आलं असेल. राजेश आणि राजेशची पत्नी असे दोघं राहतात, आई आणि वडील असे दोघं, मुलगा, पहिला मुलगा, दुसरा मुलगा आणि पहिल्या मुलाची पत्नी असे तिघं जण झाले आणि नंतर 2 नातू, अशा पद्धतीने 9 जण इथे आपल्याला त्या कुटुंबात आहेत हे लक्षात येत आहे. ठीक आहे. आता आपण पुढे जाऊयात. जर का आवाजाची वगैरे काही अडचण आली तर विद्यार्थ्यांनी तसं लगेचच मला कळवा. एखाद्या वेळी इंटरनेटचा माझाच प्रॉब्लेम असू शकतो किंवा माझ्या इथे सिस्टीममध्ये तो प्रॉब्लेम असेल, तो आपण उद्या परवा मी पाहतो. आता पुढचा प्रश्न बघा. एका दाम्पत्याला 5 अपत्ये आहेत. ठीक आहे, एका दाम्पत्याला 5 अपत्य आहेत. 5 अपत्य म्हणजे काय, तर 5 मुलं आहेत. 3 मुलांपैकी 2 अविवाहित, 2 विवाहित, तर 2 मुलींपैकी 1 विवाहित. तर त्यांच्या घरी किमान किती व्यक्ती राहत आहेत? आता बघा, किमान किमान आता यात जे वेगवेगळे शब्द आलेत ना ते आपल्याला कन्फ्यूज करणारे बरेचसे शब्द आहेत. अपत्य म्हटलं की मग अपत्य म्हणजे मुलं, इथं लक्षात घ्या, अपत्य म्हणजे मुले. किमान, किमान म्हणजे काय, तर किमान म्हणजे कमीत कमी. समजून घ्या इथे कमीत कमी, किमान म्हणजे होतात कमीत कमी. ठीक आहे.
आता इथे सांगितलं काय आहे, एका दाम्पत्याला 5 अपत्य. दाम्पत्य म्हटलं की लक्षात घ्यायचं 2, पती आणि पत्नी, पती आणि पत्नी. ठीक आहे, म्हणजे इथे दोघं जण असणार आहेत, दाम्पत्य आहेत म्हणजे हे दोघं जण आले. पुढे काय आहे पहा, 5 जण आहेत, 5 अपत्य, त्यामध्ये 3 मुलं आहेत तर 2 मुले आहेत. लक्षात घ्या, 3 मुलं, इथं आपण समजूयात पहिला मुलगा, इथे असेल दुसरा मुलगा, इथे येईल तो तिसरा मुलगा, तिसरा मुलगा, परत इथे असेल पहिली मुलगी आणि इकडे मुलगी इथं लिहूयात, आणि एक आहे ती दुसरी मुलगी, असे 5 जण झाले. आता या 5 मध्ये पण 3 मुलांपैकी 2 विवाहित आहेत, म्हणजे पहिला मुलगा आणि त्याची पत्नी इथं असणार आहे, परत दुसरा मुलगा आणि त्याची पत्नी इथे असणार आहे. बघा हे, आणि तिसऱ्या मुलाचं लग्न झालेलं नाहीये त्यामुळे त्याची आपण इथे घेणार नाही. त्यापैकी एक मुलगी विवाहित आहे. आता एक मुलगी विवाहित आहे तर इथं आपण भारतीय संस्कृतीत काय करतो पहा, जर काय एखादी मुलगी विवाहित असेल तर ती आपल्या घरात राहते का विचार करा. समजा तुमचं एखादी दीदी असेल, ताई तुम्ही बघितली असेल, जिचं लग्न झाले, तर लग्न झाल्यानंतर ती आपल्या घरात राहते का याचा विचार करा. ती काय करते रे, लग्न झाल्यानंतर पतीच्या घरी निघून जाते, ओके नाही, ती तिच्या सासरी जाते. म्हणून ही मुलगी त्या दाम्पत्याच्या घरात राहत असेल का याचा आपण विचार करूयात. 5 अपत्य आहेत, पण ही 5 अपत्य घरातच राहतात असा कुठंच उल्लेख नाहीये, हो की नाही. 5 अपत्य तर असणारच ना, मग भले ते लग्न झालेले असतील किंवा लग्न न झालेले असतील. म्हणून मग ही जी मुलगी असेल ती लग्न झालेली असल्यामुळे ती त्या घरात राहत नाही, कारण भारतीय पद्धतीप्रमाणे आपण काय करतो, लग्न झालेल्या मुलीला सासरी पाठवतो. आणि पुढे काय सांगितलं आहे पहा, तर त्यांच्या घरी किमान किती, किमान म्हणजे कमीत कमी, किमान म्हणजे कमीत कमी किती व्यक्ती राहत असतील. तर आता कमीत कमी व्यक्ती शोधत असताना आपण काय करणार आहोत पहा, दाम्पत्य झाले 2, दाम्पत्यामध्ये पती आणि पत्नी असे झाले ते दोघं, परत पहिला मुलगा आणि त्याची पत्नी हे झाले दोघं जण, दुसरा मुलगा आणि त्याची पत्नी असे दोघं जण, तिसरा मुलाचं लग्न झालेलं नाही म्हणजे तो एकटाच आहे. परत जी एक मुलगी आहे तिचं लग्न झालेलं आहे त्यामुळे तिला आपण ह्यामध्ये धरणार नाही, कारण ती लग्न होऊन सासरी गेली असेल. आणि जी दुसरी मुलगी आहे तिचं लग्न झालेलं नाही त्यामुळे ती त्याच घरात राहते. लक्षात येते का बघा. मग आता त्या घरातील किमान सदस्य म्हणजे कमीत कमी सदस्य काढत असताना आपण काय करणार आहोत, दाम्पत्य हे दोघं जण समजून घ्या, वरचे दोघं जण दाम्पत्य, आणि त्यानंतर मुलंच पाहता, मुलं आणि सुना किती होतात, तर इथं पाहायला मिळतील बे एक बे, बे दोन्ही चार आणि 5 आणि हा एक 6, असे झाले हे 6 आणि ते 2 दाम्पत्य, अशा पद्धतीने आपल्याला उत्तर येतं 8. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचं उत्तर 8 आहे हे पाठवलेले आहे. बघा सुरुवातीला याचं उत्तर जे आहे शिवाजी लोकरे या विद्यार्थ्यांनी बरोबर पाठवलेले. काही मुलांनी ते विवाहित मुलीचं पण धरलेलं होतं, त्यामुळे बऱ्याच जणांचं उत्तर तिथं 9 आलेलं आहे. परत दुसरं उत्तर जे आहे वैशाली कुंजीर, निहार या विद्यार्थ्यांनी अगदी बरोबर उत्तर पाठवलं आहे. ज्ञानेश्वर काळे, जरक, बनकर, कुंभार या विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर पाठवले. तर आता यात बघा आपल्याला काय करावं लागतंय, थोडंसं लॉजिक वापरावं लागतंय. अरे विवाहित मुलगा आहे म्हणल्यावर त्याची पत्नी तिथे असणार आहे, दाम्पत्य आहे म्हणल्यावर ते दोघं जण असणार आहेत. ठीक आहे, हे लॉजिक आपण इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा, रुक्मिणीला 4 मावशी व 3 मामा आहेत. रुक्मिणीला काय आहेत? 4 मावशी आणि 3 मामा. त्यापैकी एक मावशी डॉक्टर आहे. तर डॉक्टर मावशीला अनुक्रमे किती भाऊ आणि किती बहीण आहेत? तर जेव्हा असा प्रश्न येतो तर आपल्याला थोडासा विचार करावा लागतो की बाबा नक्की काय विचारलं आहे. सुरुवातीला विचारलं आहे ती म्हणजे माहिती दिली ती रुक्मिणीची माहिती दिली. ठीक आहे, एक काय आहे, रुक्मिणी नावाची मुलगी आहे आणि या रुक्मिणीला जे काही नातेवाईकांची इथं माहिती दिली आहे ती सर्व तिच्या आईकडच्या नातेवाईकांची माहिती आहे. 4 मावशा, ठीक आहे, 4 मावशी आणि 3 मामा असे आहे. आणि पुढं काय सांगितलंय की ह्या ज्या 4 मावशा आहेत त्यापैकी एक मावशी ही डॉक्टर आहे. लक्षात घ्या, यापैकी एक मावशी काय आहे, डॉक्टर आहे. मग लॉजिक आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, इथे हे जे सर 4 मावशी आणि 3 मामा आहेत ना, हे रुक्मिणीच्या आईकडचे नातलग आहेत, हे इथे लक्षात घ्या. हे सर्व नातलग काय आहेत, रुक्मिणीच्या आईकडचे नातलग आहेत. आणि पुढे सांगितलंय की त्या डॉक्टर मावशीला किती भाऊ आणि किती बहिणी असतील. जेव्हा आपण याचा विचार करतो तेव्हा आपल्या सहज लक्षात येतं की अरे जे काही भाऊ आहेत त्या भावांमध्ये तर काही फरक पडणार नाही, भावांमध्ये काही फरक पडणार नाही, म्हणजे 3 भाऊ असणार आहेत. आणि पहिल्यांदा बघा काय विचारलंय, भाऊ किती, तर मग 3 भाऊ असणार आहेत म्हणून आपण काय करणार, 3 भाऊ असणार इथं पर्याय बघितले तर ते 3 वेळा आलेत, दुसरा पर्याय तर येणारच नाही कारण भाऊ 3च आहेत. मग आता राहिला बहिणी किती, आपण गडबडीत काय म्हणतो, 4 मावशीत ना, त्यापैकी एक डॉक्टर आहे, म्हणून मग त्या डॉक्टर मावशीला किती बहिणी असतील, तर 100% 3 बहिणी. आणि आपण गडबडीमध्ये 3 3 हा पर्याय रंगून मोकळे होऊन जातो. म्हणजे हा जो इथं दिलाय ना तिसरा पर्याय, तो आपण गडबडीत काय करणार मग 3 3 असं लिहून मोकळं होऊन जातो आणि तिथंच आपलं उत्तर चुकतं. कारण काय होतं बघा, 4 मावश्या आहेत, कुणाच्या, रुक्मिणीच्या, त्यातली एक मावशी डॉक्टर आहे. मग याचा अर्थ त्या डॉक्टर मावशीला फक्त 3च बहिणी आहेत का या 4 मावशींमधले? तर नाही. एक मावशी म्हणजे एक बहीण कोणती राहते, तर ती राहते रुक्मिणीची आई. इथं रुक्मिणीची आई काय करतो आपण पूर्णपणे विसरून जातो. रुक्मिणीची आई पण त्या डॉक्टर मावशीची बहीणच आहे ना. आणि आपल्याला डॉक्टर मावशीचं विचारलेलं आहे की जी मावशी डॉक्टर आहे तिला भाऊ किती आणि बहिणी किती, तर भाऊ तर 3 आहेतच. आता राहिला प्रश्न बहिणींचा, तर या 4 मावशीपैकी एक डॉक्टर मावशी आहे, म्हणजे उरल्या तिच्या सख्या बहिणी इकडे 3, हो की नाही. सख्या बहिणी किती राहिल्या मग 3, आणि एक राहते ती रुक्मिणीची आई. एक कोण राहते? रुक्मिणीची आई. त्यामुळे इथं लक्षात घ्या की यामध्ये जर आपण बहिणी काढायला गेलो डॉक्टर मावशीच्या, तर डॉक्टर मावशीच्या बहिणी या 4 असणार आहेत, 3 नसतील. म्हणून याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3 व 4. लक्षात येते का बघा, उत्तर काय येणार आहे बरोबर 3 व 4 बहिणी. बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचं उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. सुमय्या परत 3 3 नाही, आता तुमच्या लक्षात आलं का बघा, 3 3 हे उत्तर येणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी 3 3 पाठवलं होतं, काही जणांनी 4 3 पाठवलं होतं. तर 4 3 म्हणू नका. इथे प्रश्नात बघा मला अगोदर काय विचारलंय, जर का मी प्रश्न नीट बारकाईने बघितला तर आपल्या सहजपणे लक्षात येईल की अरे भाऊ किती आणि बहिणी किती. मग भावांची संख्या आपण अगोदर घेणार आहोत. आलं का लक्षात? असं गडबड करू नका. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता इथून आपल्याला जे प्रश्न सुरू झाले आहेत हे सर्व प्रश्न आपले नात्यांवर आधारितच प्रश्न आहेत. ठीक आहे. प्रश्न कसा आहे पहा, अक्षयची आई आशिषच्या वडिलांची बहीण आहे. इथे वेगवेगळी नावं दिलेली आहेत. मग लगेचच आपण काय करणार, अक्षय लिहून घेणार इथे. परत अक्षयची आई, इथं आपण लिहूयात अक्षयची आई. आपण जसं तुम्हाला जसं समजेल त्या पद्धतीने लिहा. तुम्हाला समजायसाठी मीच इथं लहान अक्षर काढायला लागलोय आणि तुम्हाला ते अजून लहान दिसत असेल, थोडंसं मोठं काढतो. अक्ष आणि त्याची आई. ठीक आहे. अक्षयची आई आशिषच्या वडिलांची बहीण, म्हणजे इकडे कोण येणार आहे आता दुसरा, आशिष येणार आहे.
आणि त्या आशिषचे कोण? वडील. मग इथं लिहिताना पण लिहायचं, नुसतं वडील नाही लिहायचं, तर इथं काय लिहूयात आपण? आशिषचे वडील, आशिष. मग इथे आपण या रेषा अशा ओढून घ्यायच्या, म्हणजे लक्षात येईल की बाबा यांच्यामध्ये काय नातं आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं नातं जे आपल्याला प्रश्न सोडवायला मदत करणार आहे ते आहे अक्षयची आई आणि आशिषचे वडील. तर यांच्यामध्ये नातं काय आहे पहा. अक्षयच्या आईच्या इथं आपण लिहिणार आहोत लहान अक्षरात बहीण, आणि याचाच अर्थ आशिषचे वडील हे भाऊ असणार आहेत. ठीक आहे. तर अक्षयची आई आशिषची कोण, म्हणजे आता आपल्याला एक नवीन रेषा ओढावी लागेल, जी रेषा काय करेल रे, आई आणि आशिष यांना जोडणारी असेल. ही रेषा ओढली की मग इथं लक्षात येतं बघा, आशिष आणि अक्षयची आई यांच्यात नातं काय आहे, तर आशिषच्या वडिलांची बहीण म्हणजे आपल्या वडिलांची बहीण. ठीक आहे, इथं लक्षात कसं घ्यायचं, माझ्या वडिलांची बहीण माझी कोण लागते, तर उत्तर येणार आहे आत्या. आणि मी माझ्या आत्याचा कोण असणार आहे, तर उत्तर येतं भाचा. उत्तर काय येतं? भाचा. आणि प्रश्नात काय विचारलं होतं, अक्षयची आई आशिषची कोण. मग इथे काय करायचं पहा, अक्षयची आईचं नातं विचारलंय ना, कोणाचं नातं विचारलंय, तर अक्षयच्या आईचं नातं विचारलेलं आहे. म्हणून आपण इथं काय करणार आहोत हे इथं समजून घ्या. तर इथे आपण अक्षयची आईचं नातं विचारल्यामुळे इथे पाहणार आहोत की यांच्यात नातं काय होतं, तर ते उत्तर होतं आत्या. म्हणून याचं पर्याय येईल पर्याय क्रमांक 2. आणि इकडे बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर सुद्धा पाठवलेलं आहे. काकू हे उत्तर येणार नाही, पृथ्वीराज असेल किंवा काय आहे गवारी आहे, चव्हाण या विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. काही विद्यार्थ्यांनी ऑप्शन 2 सुद्धा लिहिलंय, मगर वगैरे विद्यार्थ्यांनी, आणि उत्तर तुमचं बरोबर आहे. तर या पद्धतीने हे काय करायचं, आपण तुलना करायची. ठीक आहे, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला फसवलं जातं आणि त्या रेषांमध्ये पण जास्त अडकायचं नाही, जे महत्त्वाचं आहे ना तिथं मात्र व्यवस्थित फोकस करायला आपण शिकायचं आहे. आता आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे आणि नंतर हा आपण प्रश्न पाहूयात. क्रांती ही लक्ष्मीची नात आहे. बघा, क्रांती ही काय आहे, लक्ष्मीची नात आहे. लक्ष्मीला नितीन हा एकुलता एक मुलगा आहे. आता इथे सुरुवातीला आपण काय करूयात, लिहून घेऊयात क्रांती. आणि क्रांती कोण आहे, लक्ष्मीची नात आहे, म्हणजे लक्ष्मीचं वय जास्त असेल म्हणून आपण काय करूयात, क्रांतीला खाली लिहूयात. आणि या क्रांतीची जी आजी आहे ती आहे लक्ष्मी, सॉरी ती कोण आहे, लक्ष्मी आहे. ठीक आहे, आणि पुढे दिलं आहे लक्ष्मीला नितीन हा एकुलता एक मुलगा आहे. लक्ष्मीचा पण एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे नितीन. अशी आपण ही तिन्ही नावं अशी आजूबाजूला लिहून घेतली थोडीशी. तर क्रांती नितीनची कोण? आता हे उदाहरण फार सोपं आहे बघा. काय सांगितलंय, लक्ष्मी आणि क्रांती यांच्यात नातं काय येणार आहे, तर ते इथं आपण पाहूयात. लक्ष्मी असणार आहे आजी, तर क्रांती आहे नात. आणि या लक्ष्मीला एकच मुलगा आहे, तो कोण आहे, तर नितीन. हा कोण आहे, लक्ष्मीचा मुलगा आहे. जो एकुलता एक मुलगा असेल त्याचीच मुलगी लक्ष्मीची नात असणार ना, बरोबर आहे की नाही. एकुलता एक मुलगा नितीन आहे, म्हणजे नितीनचं लग्न झाल्यावर त्याला जे काय अपत्य होईल, मुलगा होईल किंवा मुलगी होईल, ती लक्ष्मीची नात किंवा नातू लागणार आहे. यावरनं आपण इथं लक्षात घ्यायचं की जेव्हा नितीन आणि क्रांती याच्यातलं नातं शोधायला जाऊ तर नितीन हे त्या क्रांतीचे वडील असतील, तर क्रांती ही त्या नितीनची मुलगी असेल. आणि आपल्याला शेवटी काय विचारले तिथे येऊयात. तर क्रांती नितीनची कोण, तर क्रांती नितीनची कोण पाहण्यासाठी या क्रांतीच्या जवळच आपण ते लिहिलेलं आहे पहा, क्रांती नितीनची मुलगी. लक्षात आलं का बघा, क्रांती नितीनची मुलगी, बरोबर आहे. मयुरेश गाडेकर बरोबर उत्तर दिलेलं आहे, मुलगी हे उत्तर आहे. त्याचबरोबर वर सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवलेलं आहे. बिराजदार, लोकरे, चव्हाण. आणि जे समजलं नाही गाडेकर ते मला लिहून पाठवा की नक्की कोणता प्रश्न समजला नाही, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल. देडगे, पावणे या विद्यार्थ्यांनी, सपकाळ, देवरे, वृषाली या विद्यार्थ्यांनी अगदी बरोबर उत्तर पाठवलेलं आहे की याचं उत्तर काय येणार आहे, मुलगी येणार आहे. जर नितीनचं नातं विचारलं असतं, नितीन क्रांतीचा कोण, मग कोण नितीन, तर वडील हे उत्तर आलं असतं. पण आत्ता काय विचारलंय, क्रांती नितीनची कोण, मग क्रांती कोण आहे, मुलगी आहे. आणि हे असं आपण लिहिल्यामुळे काय होतं, त्याचं उत्तर आपल्याला तिथं मिळतं. क्रांती कोण असं प्रश्न आहे, लक्षात येते का बघा, क्रांती कोण, तर उत्तर आहे मुलगी. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. हा एकच प्रश्न जो आपण वयावर घेतलेला आहे, हा घेण्याचं कारण म्हणजे एका विद्यार्थ्याने पाठवला होता आणि मी तुम्हाला म्हणलं होतं की तुमचे जरी काही प्रश्न असतील तर काय करा की तुम्ही मला पाठवत जावा, जेणेकरून की तुमचाही अभ्यास होईल, माझाही अभ्यास होईल. फक्त काय करा, तुम्ही तास झाल्यावर पाठवता रात्रीच्या वेळी, मग ते लक्षात येत नाही, मग दुसऱ्या दिवशी एखादा रिमाइंडर करण्यासाठी डायरेक्ट मेसेज करा किंवा फोन करा, म्हणजे माझ्या ते समजून जाईल. आता इथे आपल्याला काय केलंय पहा, चैतन्याचे आजचे वय त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या 1/3 आहे. म्हणजेच काय, वडिलांच्या च्या हा शब्द आला की आपण अपूर्णांकामध्ये सांगितलं होतं अपूर्णांकांची पट काढत असताना की च्या हा शब्द आला की काय करायचा, गुणाकार करायचा. मग इथे काय होणार आहे, पहिली जी अट आपण पूर्ण करायला गेलो तर चैतन्याचे वय बरोबर वडिलांचा आजच्या वयाचं, सगळं आजच्याच वयाच्या बाबतीत चाललंय बरं का. मग वडिलांच्या आजच्या वयाच्या, वडिलांच्या म्हणले, मग च्याच्या ऐवजी आपण काय लिहिणार आहोत इथे, तर च्याच्या ऐवजी आपण घेणार आहोत गुणाकाराचं चिन्ह. लक्षात येते का बघा, वडिलांचं जे आहे ना आजचं वय, वडिलांचे वय आणि च्याच्या ऐवजी काय करणार, गुणाकार लिहिणार आणि इथं घेणार 1/3. आता ही आपली पहिली माहिती झाली. पहा दुसरी माहिती काय होते तयार, तर दुसरी माहिती आपल्याला इथून सुरू होते. चैतन्याच्या आईचे वय त्याच्या वडिलांच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. मग मला जर आईचे वय काढायचे झाले आजचे, आणि ते पण आजचे वय बरं का सांगितले, आईचे वय आणि वडिलांचे वय यांच्यात जर तुलना केली तर वडिलांचं वय काय आहे, वडिलांपेक्षा आईचं वय कमी आहे, म्हणजेच वडिलांपेक्षा 5 वर्षांनी कमी आहे, म्हणजे वडिलांच्या वयातनं आपल्याला 5 वजा करावे लागतील. आणि तिसरी माहिती काय दिली, तर चैतन्याचं आजचं वय दिलेलं आहे ते आहे 13 वर्ष. ठीक आहे, चैतन्याचं आजचं वय काय आहे, 13 वर्ष, ही आपली तिसरी माहिती होईल. आता चैतन्याच्या वयावरून आपण वडिलांचं वय काढू शकतो का, तर 100% काढू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठलं सूत्र वापरावं लागेल एकदा चेक करा. तर त्यासाठी आपल्याला जे सूत्र वापरावं लागेल ते सूत्र असेल पहिलं. यामध्ये आपण काय करणार बघा, आता चैतन्याच्या वयावरनं वडिलांचं वय काढू शकतो. आणि हे वडिलांचं वय काढत असताना आपण पदावलीमध्ये बघितलं होतं की कशा पद्धतीने आपण डावी बाजू उजवी बाजू एकमेकाकडे नेऊ शकतो. काही विद्यार्थ्यांनी 21 वर्ष वगैरे पाठवलेलं आहे, चेक करूयात बरोबर आहे का. तर चैतन्याचं वय आहे 13 वर्ष, पहिलं सूत्र वापरतोय आपण. वडिलांचं वय आपल्याला माहीत नाही, इथे काय करूयात, वडील फक्त वडील हा एवढा शब्द लिहू म्हणजे आपला वेळ वाचेल. बरोबर सॉरी गुणिले 1/3 आहे, गुणिले काय आहे 1/3 आहे. तर आता हे जे 3 इथे भागाकारात आहेत ते आपण जर 13कडे नेलं तर काय होणार, ते गुणाकारात होणार, म्हणून 13 गुणिले 3 येतात बरोबर वडील. हे आपण अपूर्णांक व पदावलीच्या काही उदाहरणांमध्ये सोडवलेलं आहे बघा. जर भागाकारात असेल ते डावीकडे नेलं म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे तर ते गुणाकारात होतात, म्हणजेच 13 त्रिक 39 हे वडिलांचं आजचं वय आहे, वडील, ठीक आहे, हे यांचं काय आहे, आजचे वय आहे. पुढे आता काय सांगितलंय, तर चैतन्याच्या आईचे वय त्यांच्या वडिलांच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी, म्हणजे वयातला फरक आहे 5 वर्ष. मग आईचं वय काय येणार आहे, वडिलांचं वय मिळालं 39, म्हणजे यातून मला काय वजा करावं लागेल, 5 वजा करावं लागेल, उत्तर मिळतं 34 वर्ष.
पण हे 34 वर्ष कधीचं वय आहे त्या आईचं? तर ते आईचे आजचे वय आहे, आईचे आजचे वय. कारण की आपण पहिल्यांदा जे वय काढलंय त्यात बघा देतानाच वर दिलंय त्यांनी आजच्या वयाच्या चैतन्याचे आजचे वय असं दिलंय, म्हणून आईचं पण आजचं वय काय असणार आहे 34 वर्ष. मग एवढ्यावरच आपलं उत्तर निघणार आहे का? तर 100% एवढ्यावर माझं उत्तर निघणार नाही, कारण त्यांनी शेवटी पुन्हा एक अट घातली आहे की चैतन्याच्या आईचे त्याच्या जन्मावेळचे वय किती असेल. मग चैतन्याच्या आईचे जन्मावेळचे वय काढायचं असेल तर मला काय करावं लागेल, आजच्या वयातून चैतन्याचं वय वजा करावं लागेल, म्हणजे आपल्याला चैतन्याच्या आईचं चैतन्याच्या जन्मावेळीचं वय मिळेल. म्हणून चैतन्याचं वय आहे आता 13 वर्ष, ते आपण वजा केलं तर आपल्याला इथं उत्तर मिळतं पहा, 4तून 3 गेले 1 राहतात आणि 3तून 1 गेले 2 राहतात, 21 वर्षे हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि मगाशीच याचं उत्तर संजय चव्हाण, गाडेकर, वक्रतुंड, परत घोरपडे, देडगे या विद्यार्थ्यांनी बरोबर पाठवलेलं आहे 21 वर्षे. बिराजदार, म्हणजे मी सांगायच्या अगोदरच. आणि ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही स्वतःहून म्हणजे सराव करताय आणि यांची उत्तरं पाठवून देताय. आता आपण पुन्हा आपल्या पुढच्या प्रश्नाकडे येऊयात आणि किती वाजले आहेत ते पण पाहूयात, कारण जास्त वेळ स्क्रीन पुढे नको. 9 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. एवढाच एक प्रश्न पाहू आणि तुम्हाला मग मी उद्याच्या सरावासाठी ऑनलाईनची लिंक पाठवून देतो. ठीक आहे. आता पहा प्रश्न आहे, माला मीराला म्हणाली. माला आणि मीरा ही दोन नावं इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहा, एक आहे माला आणि मीरा. तर माला बोलतीये, माला काय म्हणते पहा, तुझ्या भावाच्या पत्नीची आई. बघा माला कोणाला म्हणतीये? मीराला. तुझ्या भावाच्या पत्नीची आई माझी आजी लागते. म्हणजे इथं आपल्याला एक लक्षात आलं की माला आहे आणि इकडे आजी आहे. ठीक आहे. आणि इकडे काय करूयात आपण, मीरा एका बाजूला लिहूयात. आता मला काय माहिती नाही म्हणून आपण ह्या पद्धतीने लिहिलं. आता मीरा लिहिलंय तर मीरावरनं आपण काय करायचं, महत्वाची आहे आपल्याला इथं मीरा, मीरावरनं आपण वाढवत न्यायचा. आता हा जो काही ट्री चार्ट असेल काय असेल, म्हणजे आपण हा जो चार्ट आहे तो अशा पद्धतीने वाढवत नेऊ. तुझ्या भावाच्या पत्नीची आई म्हणजे मीराचा भाऊ, मीराचा कोण? भाऊ. भावाच्या पत्नी म्हणजे भावाची पण परत कोण? पत्नी पाहिजे. ठीक आहे. पत्नी म्हणजेच मीराची कोण असणार आहे? भावाची बायको म्हणजे वहिनी असणार आहे. ठीक आहे. आणि या पत्नीची आई म्हणजे पत्नीची कोण? आई. पत्नीची आई.
ही माझी आजी लागते. म्हणजे माला जी आहे यांच्यामध्ये जी पत्नी आहे ती हिची आजी लागते. म्हणजेच जो भाऊ आहे मीराचा, यांच्या दोघांमध्ये लक्षात घ्या, इथं थोडंसं समजून घ्यायचंय. ही मालाची जी आजी लागते त्या पत्नीची आई आहे. लक्षात येते का बघा, आजी जी आहे ती पत्नीची आई आहे, म्हणजेच ती मालाच्या पत्नी जी आहे ती मालाची आई असेल. त्यामुळेच आई असल्यामुळे लक्षात घ्या, माला आणि ही पत्नी, भावाची पत्नी, हे एकमेकांची मुलगी आणि आई आहेत. त्यामुळे ती काय करते रे, त्या पत्नीच्या आईला आजी म्हणते. थोडंसं कन्फ्युजन होत असेल माहिती मला, तर काय होतंय बघा, लक्षात घ्या, इथे एकसारखं काय पण आहे, तर जी पत्नी आहे तिच्या आईला ही माला काय म्हणते, आई म्हणते, मग सॉरी आजी म्हणते. मग आजी आपण कोणाला म्हणतो, आईच्या आईला किंवा वडिलांच्या आईला. पण इथं जर नातं देतानाच दिलंय की पत्नीची आई, म्हणजेच काय आहे, माला ही त्या पत्नीची मुलगी आहे. माला ही त्या पत्नीची कोण आहे, मुलगी आहे. आणि ही जी मीरा आहे ती भावाची बहीण आहे. लक्षात घ्या, मीरा कोण आहे, भावाची बहीण. मग भावाच्या बहिणीला आपण काय म्हणतो, म्हणजे आपल्या जर सॉरी भावाची बहीण म्हणजे कोण, वडील. हे दोघं पण काय आहेत, पती पत्नी आहेत. भाऊ कोण आहे, त्या मालाचा वडील असेल, त्यामुळं मालाचा असेल तो वडील. मग वडिलांची बहीण, वडिलांची बहीण आपली कोण लागते, तर ती असते आत्या, आणि आपण होतो तिची भाची. ठीक आहे. मग पुढं काय सांगितलंय पहा, तर मीरा मालाची कोण, मग इथं मीराच्या जवळ आपण लिहिलं आहे आत्या, म्हणून याचं उत्तर येईल आत्या. लक्षात घ्या, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे, आत्या उत्तर येणार आहे. कसं आलं पुन्हा एकदा वाटल्यास बघा, लक्षात समजून घ्या की आत्या उत्तर का आलं ते. माला मीराला काय म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची आई. मग हे लिहित असताना आपण जास्त माहिती कोणाची दिली ते बघायचंय, आणि माहिती देताना मीराची जास्त माहिती दिलेली आहे, मग आपण मीराचंच इथं लिहित जाऊयात. मीराचा भाऊ, मीराचा कोण, भाऊ, आणि त्याची कोण, तर पत्नी, आणि या पत्नीची परत काय दिली आहे, आई. आणि ही आईच कोण लागते, माझी आजी लागते. कोणाची, तर मालाची आजी लागते. मालाची आजी आणि त्या मीराच्या भावाची पत्नी म्हणजे वहिनीची आई, हे दोघं एकच माणसं आहेत, आजी आणि आई. यावरनं काय लक्षात आलं, तर आजी लागते म्हणजेच माला ही मुलगी असेल कोणाची, तर मीराच्या भावाची आणि वहिनीची. मीराचा भाऊ जो आहे त्याची मुलगी कोण आहे, माला आहे.
आणि भाऊ या मालाचा कोण असेल मग? वडील असेल आणि त्याची पत्नी त्या मालाची आई असेल. यावरनं आपण असं म्हणू शकतो की वडिलांची बहीण ही त्या मीराची नक्कीच आत्या लागणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने हे प्रश्न आपण सोडवायचेत. तर सर्व विद्यार्थी जर काही यामध्ये राहिला असेल, लक्षात नसेल आलं तर मला व्हॉट्सॲपला तुम्ही पाठवून द्या, जेणेकरून की मी ते घेण्याचा प्रयत्न करीन. आणि उद्या जमला तर आपण तास घेऊयात. थोडंसं मी PCचाही काही प्रॉब्लेम आहे का ते पाहतो. सर्व विद्यार्थ्यांना.